Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. Buddhist society of India Nashik शहर शाखा यांच्या वतीनं तेवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत दहा दिवसीय श्रामनेर-बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचं महाकर्मभूमी बुद्धविहार नाशिक रोड इथं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोर्डे परिवाराकडून खर्जुलमाळा सिन्नर फाटा हरिसंस्कृती बिल्डिंग या ठिकाणी श्रामनेर संघाचे स्वागत करून भोजनदान देण्यात आलं. यावेळी केंद्रीय शिक्षक ज्येष्ठ बौद्धाचार्य ज्ञानोबा कांबळे यांनी धम्मदेशना तसं प्रवचन बौद्ध उपासक उपासिकांना दिलं. या कार्यक्रमाचं आयोजन बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षिका कविता बोर्डे तसंच अरुण बोर्डे यांनी केलं होतं. याप्रसंगी शहराध्यक्ष चावदास भालेराव, मिलिंद देहाडे, प्रभाकर कांबळे, सुनील जाधव, नंदू जाधव, सोमनाथ गायकवाड, प्रमोद जाधव, यशोदीप निकाळे, धनंजय वानखेडे, सुचित्रा गांगुर्डे, माधुरी निकाळे, सुरेखा बर्वे, चंद्रकला गांगुर्डे, लीना खरे, वैशाली आठवले, प्राजक्ता निर्भवने, मंगला वाघमारे, सारिता जगताप, सारिका जगताप, मनीषा निर्भवने, वंदना निकम, कमल लोखंडे आदींसह बौद्ध उपासक उपासिका समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.